चला तर मंडळी, आज आपण मस्त झणझणीत अशी एक चमचमीत रेसिपी बघूया. त्या रेसिपीचं नाव आहे, खूप पारंपरिक रेसिपी आहे ती, कारल्याचे काप. माझी आजी बनवायची हे असे कारल्याचे काप आणि खूप छान लागायचे ते. आम्ही वरण भाताबरोबर खायचो लहान असताना. तर आज मला खूप दिवसांनी ते बनवावेसे वाटले आणि तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करावीशी वाटली, म्हणून आज मी तुम्हाला दाखवते. तर कारले असे गोल गोल कापून घ्यायचे आणि त्याच्या आतली जी बी असते ती बी काढून टाकायची आणि असे बांगडीच्या आकाराचे त्याला गोल गोल कारले तयार करून घ्यायचे. हा झाला त्याचं कारले त्याला. त्याच्यानंतर ते सगळे कापून वगैरे झाल्याच्यानंतर मीठ आणि हळद लावून त्याला 10-15 मिनटं त्याला मुरायला ठेवलं आहे. आणि मग ते चांगलं त्याला अंगचं पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये बेसन पीठ, थोडंसं बेसन पीठ, लाल तिखट आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर मी त्याच्यामध्ये टाकलं, ॲड केलं आहे. कॉर्नफ्लॉवर तुमच्या हवं असेल तर टाकायचं, अदरवाईज काय गरज नसेल तर नाही टाकायचं. पण आता आहे आणि कुरकुरीत होण्यासाठी मी कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. बेसन पिठामध्येच थोडंसं कॉर्नफ्लॉवर मी त्याला पावडर तयार करून घेतली होती आणि मस्त ती कारल्यांना अशी छान लावून घ्यायची. आणि त्याला ऑलरेडी त्याला आपण 10-15 मिनटं मिठाबरोबर मुरायला ठेवलं होतं, तर ते थोडेसे नरम झालेले असतात कारली आणि त्याला थोडंसं असं ओलसरपणा आलेला असतो, मिठाला थोडंसं पाणी सुटलेलं असतं, त्याच्यामुळे त्याला एक्स्ट्रा पाणी वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही आहे. ते असंही छान ते एकजीव होऊन ते छान मुरणार आहेत. आणि ते सगळं बेसनपीठ सगळ्या कारल्यांना आधी लावून घ्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला तळण्यासाठी तेल कढईमध्ये टाकून घेऊ आणि तेल छान गरम करून घेऊ. तेलाला चांगली उकळी आली की नाही एकदा बघून घेऊ, म्हणजे खूप अगदी कडकडीत पण गरम नाही करायचे, जळेल असं. छान ते कारले सगळे आपण त्याच्यामध्ये डीप फ्राय करणार आहोत. आपल्याला शॅलो फ्राय नाही करायचे, डीप फ्राय. त्याच्यामुळे मी कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं आहे आणि आता आपण कारले तळण्यासाठी रेडी आहेत, तर मी ते तळून घेते. हे कारले छान मी आता ब्राऊन कलरमध्ये तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता, मला असं ते थोडेसे असे पिवळसर नाही आवडत, मला ते असे छान कुरकुरीत होण्यासाठी मी मस्तपैकी त्याला ब्राऊन कलरमध्ये तळून घेतलेले आहे. थोडंसं त्याला गोल्डन असा कलर पण आलेला आहे आणि त्याला आता मी आवाज नाही तुम्हाला ऐकू शकत, पण असं ते इतके कुरकुरीत झालेले आहेत ना की त्याचा ते प्लेटमध्ये पडतानासुद्धा त्याचा आवाज येतो आहे. आणि अशा पद्धतीने खूप सुंदर असे ते तळून झालेले आहेत आणि आपले कारले हे खाण्यासाठी तयार आहेत, रेडी टू सर्व.